नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी टेरोकाड A B C याला भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी तुमची मनापासून सगळ्यांची आभारी आहे. तुम्ही सगळेजण तुमच्या प्रश्नाच्या उत्तराची वाट पाहत आहात, तर आता आपण पाहूया तुमच्या प्रश्नांची उत्तरं. ज्या व्यक्तींनी कार्ड ए निवडलेला आहे त्यांच्यासाठीचे उत्तर आहे, उरलेले जे आठवडे आहेत तुमच्याकडे, तुम्ही जे कामाचं नियोजन केलेलं आहे त्याच्याकडे मन लक्ष केंद्रित करून काम करणं गरजेचं आहे. तुमचं मन हे चंचल होत आहे, लक्ष विचलित होत आहे, तर कोणाकडेही लक्ष न देता तुम्ही जे टार्गेट ठरवलेलं आहे, काहीतरी न चुकता पुढे जाण्यासाठी जी तुमची धडपड आहे ती नक्कीच तुम्ही त्यामध्ये यशस्वी होणार आहात. तुम्ही जिथे आहात तिथे योग्य पदावरती आहात, योग्य कार्य करत आहात आणि तुम्ही नक्कीच जीवनामध्ये पुढे जाऊन यशस्वी होणार आहात. पण आत्ताचा जो काळ आहे तो तुम्हाला शांततेने पुढे नेणे गरजेचे आहे. जी चंचलता तुमच्या मनामध्ये आत्ता आलेली आहे ती थोडीशी meditation च्या माध्यमातनं, जप माध्यमातनं तुम्ही कंट्रोलमध्ये आणू शकता. श्री स्वामी समर्थ. ज्यांनी बी हे कार्ड निवडलेलं आहे त्यांच्यासाठीचे उत्तर आहे, तुम्ही जो विचार केलेला आहे, जे तुमच्या मनामध्ये चाललेले आहे त्याला थोडासा अवकाश आहे. तुम्ही तुमच्या तब्येतीकडे, तुमच्या कामाकडे मन लावून लक्ष द्या. जी अडकलेली कामं आहेत, जे अडकल्यासारखं तुम्हाला जाणवतंय की काहीतरी माझं काम अडकतंय, कोणत्याही कामामध्ये मला मार्ग सापडत नाहीये, तर नक्कीच तुम्हाला लवकर तुमचा मार्ग सापडेल. एक आठवडा जाऊ द्या, तुम्हालाच तुमच्या प्रश्नाची उत्तरं स्वतःहून मिळणार आहे. त्याच्यामुळे डोक्यावरती बर्फ ठेवा आणि पुढे चला. तुमच्याही मनासारखं लवकरच होणार आहे आणि तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आनंदी व सुख शांती समृद्धी संपन्न होणार आहे, कारण की दिव्य शक्ती ही तुमच्या बरोबर आहे. श्री स्वामी समर्थ. ज्यांनी सी हे कार्ड निवडलेलं आहे त्यांच्यासाठी उत्तर आहे, तुम्हाला खूप हळू व स्थिरपणे प्रगती करावी लागणार आहे, कारण की प्रत्येक ठिकाणी भावनिक होण्याऐवजी तुम्ही जर व्यावहारिक विचार जर केला तर त्याच्यामध्ये जास्त तुमचा फायदा होईल. प्रत्येक वेळेस भावनिकरित्या कुठे ना कुठेतरी अडकून तुमचे खूप सारे नुकसान होत आहे. त्याच्यामुळे तुम्ही खूप घाई गडबडीने निर्णय घेत आहात. प्रामाणिकपणे तुम्ही काम करत आहात पण त्याचं श्रेय तुम्हाला मिळत नाही, त्याच्यामुळे नेहमी तुम्हाला त्याचा त्रास होतो. माणसं तुमचा गैरफायदा घेतात. आत्ताही एखादी घटना अशी घडलेली आहे की ज्याच्यातून तुम्ही डिप्रेशनमध्ये आहात, पण पुढील काही दिवसांमध्ये तुम्ही त्यातून बाहेर येणार आहात आणि योग्य ती दिशा तुम्हाला सापडणार आहे. वैश्विक शक्ती, दिव्य शक्ती ही तुमच्या बरोबर आहे. तुम्हाला एकांतमध्ये स्वतः वेळ घालव घालवणं फार महत्त्वाचे आहे. तुम्हाला त्यातून बऱ्याच गोष्टींचं ज्ञान प्राप्त होईल. श्री स्वामी समर्थ. ए, बी आणि सी ह्या टॅरो कार्डची उत्तरं सविस्तर पद्धतीने तुम्हाला दिलेली आहे. जर तुम्हाला हे टॅरो कार्डची उत्तरं आवडली असल्यास नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. त्याचप्रमाणे दर शुक्रवारी आपल्याला असेच छान छान टॅरो कार्ड रीडिंग मिळणार आहे. त्यासाठी नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला दिलेलं उत्तर कसं वाटलं हे कळवा. श्री स्वामी समर्थ.